नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतपाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये लवकरच जे आहे मान्सून दाखल होणार आहे, परंतु मान्सून दाखल होण्यापूर्वी जे आहे पूर्वमोसमी पावसाची शक्यता आपल्याला सोमवारपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. आज मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे. तसेच राज्यामध्ये जे आपल्याला सोमवारपासून म्हणजे 2 जूनपासून राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर 2 जून, 3 आणि 4, 4, 5 आणि 6 जूनच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यातील भागामध्ये जे आपल्याला मराठवाड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे 3 जून ते 7 जूनच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे पूर्वमोसमी पाऊस हो फक्त नाही का मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागामध्येच पडणार आहे. तसे विदर्भामध्ये या पावसाची शक्यता कमीच राहणार आहे शक्यतो. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे मान्सून आता केरळमध्ये आज दाखल झाला आहे आणि मान्सून आता जे आहे महाराष्ट्रामध्ये 10 जूनला मुंबईमध्ये दाखल होईल व त्यानंतर हळूहळू नाही का संपूर्ण महाराष्ट्र जे आहे व्यापण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.